ओम नमः शिवाय. Aai Kalavati Devi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे. आता देवाला अपेक्षित, देवाला आवडणारा अभिषेक कोणता आणि जेणेकरून देव प्रसन्न होऊन आपल्याला कायमचं सुखी करेल असा व्हिडिओचा टॉपिक आहे. सर्वप्रथम आपण अभिषेक म्हणजे काय ते बघूया. अभिषेक म्हणजे शुद्धीकरण. अभिषेक म्हणजे पाण्याची सतत धार. विविध ऐहिक किंवा पारमार्थिक कामना मनात ठेवून त्या तसा संकल्प सोडून एखाद्या इष्टदेवतेचा मंत्र किंवा स्तोत्र म्हणत त्या इष्टदेवतेच्या मूर्तीवर पाण्याची सतत धार धरणे ह्याला अभिषेक असं म्हटलं जातं. आणि अशा प्रकारचा अभिषेक आपल्यामधले कित्येक लोक सतत सातत्याने करत असतात. मग हा अभिषेक संतांना किंवा देवाला खुश करेल का किंवा त्यांना अपेक्षित आहे का, की दुसरा कोणता अभिषेक त्यांना पाहिजे आहे, याविषयी आज चर्चा आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत. समजा एखाद्या दगडावर एकदम आपण पुष्कळसं पाणी ओतलं तर तो दगड नुसता भिजेल आणि ते पाणी वाहून गेल्यावर तो दगड परत कोरडा होईल. परंतु त्याच दगडावर थेंब थेंब असं सातत्याने एकाच जागेवर जर आपण पाणी टाकत राहिलो तर त्या दगडाला भोक पडेल आणि कालांतराने सत सातत्य जर ठेवलं तर कालांतराने तो दगड फुटून जाईल. अगदी ह्याच लॉजिकने कधीतरी मनाला येईल तेव्हा पुष्कळसा नेम न करता दररोज सातत्याने ठराविक वेळी म्हणजे थेंब थेंब म्हणजे चोवीस तासातली चोवीस मिनिटं जर आपण उपासनेचा नामाचा अभिषेक करत राहिलो तर आपलं प्रारब्धरूपी खडक अतिशय खडतर असा प्रारब्धरूपी दगड किंवा खडक ह्या ह्याच्यावर नामाचा थेंब थेंब अभिषेक करत राहिल्याने तो दगड फुटण्यास आणि समूळ त्याचा नाश होण्यास म्हणजे प्रारब्ध समूळ नष्ट होण्यास मदत होईल आणि जेणेकरून प्रारब्ध नष्ट झाल्यावर आपण कायमचे सुखी होण्यास मदत होईल. आणि ह्या लॉजिकनेच तुकाराम महाराज म्हणतायत, नाम संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरींची किंवा याच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या. किंवा परमपूज्य आई म्हणतायत नामस्मरणे पाप जळते पुण्य वाढते बाबारी. आणि म्हणून सर्व संत परमपूज्य आई आपल्याला सांगत आहेत की येता जाता उठता बसता काम करता सर्व काही करत असताना तुम्ही देवाचं नाव सातत्याने घ्या. पुढे परमपूज्य आई प्रवचनात सांगतायत की तरने को एक अक्षर, म्हणजे फक्त तरुण जायला एकच अक्षर सफिशियंट पुरेसं आहे, ते म्हणजे गुरूंनी दिलेला मंत्र. आता गुरु काय करतात नक्की, ते जे काय नाम आहे ते आपल्याला सिद्ध करून देतात. आता नाम सिद्ध करणं म्हणजे काय बरं, तर त्या अक्षरात त्या शब्दात, म्हणजे ओम फॉर एक्झाम्पल ओम नमः शिवाय ह्या शब्दामध्ये त्या आत्मस्वरूपाच्या आत्मस्वरूपाची शक्ती किंवा सामर्थ्य ओतण्याचं काम हे सद्गुरू करतात. आणि असं सामर्थ्य त्यामध्ये ॲड करून ते नाम सिद्ध करून आपल्याला दिल्यामुळे एखाद्या जीवाची म्हणजे आपली जीवाचं अज्ञान जाण्यासाठी मदत होते आणि अज्ञान गेल्यावर देवाची प्राप्ती होते आणि देवाची प्राप्ती झाल्यावर मनशांती किंवा समाधानाची प्राप्ती होते. असं एकमेकात आहे. आणि म्हणून नामस गुरूंनी दिलेल्या मंत्राला किंवा नामाला महत्त्व आहे आणि त्यामुळे देवाची प्राप्ती होतीये. आणि म्हणून सद्गुरूंकडनं नाम घेणं हे फार श्रेष्ठ समजलं जातं. आता इथपर्यंत आपल्याला गोष्टी क्लिअर झाल्या की नक्की कसला अभिषेक करायचा आहे, तर तो नामाचा अभिषेक. अतिशय कमी प्रमाण, थेंब थेंब म्हणजे चोवीस तासातले चोवीस मिनिटं जरी नामाचा अभिषेक करत राहिलो, पण सातत्याने दररोज तीनशे पासष्ट दिवस, हे इथपर्यंत कळलं. आता हे जे नाम घ्यायचं आहे ते कसं घ्यायचं आहे, त्याचा अभ्यास कसा करायचा आहे, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नाम आपण जनरली वाणीने घेतो हे सगळ्यांना माहिती आहे, पण त्या वाणीचे चार प्रकार आहेत बरं का. त्यातला पहिला प्रकार जो आहे तो आपण तोंडाने नाम घेतो, म्हणजे ओम नमः शिवाय हे मी तोंडाने नाम घेतलं. मग सर्वप्रथम हे वाणीने नाम घेणं म्हणजे त्याला वैखरीने नाम घेणं असं म्हणतात. आता वैखरी म्हणजे आपण जे बोलतो, मी आत्ता तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणून दाखवलं, जे मी बोलले जे मी म्हटलं त्याला वैखरीने नामस्मरण करणं असं म्हणतात.
आता त्याच्या पुढच्या वाणीचा म्हणजे त्याच्या पलीकडच्या वाणीचा प्रकार आहे, अवस्था आहे, ती म्हणजे मध्यमा वाणी. आता ह्याचं उदाहरण बघूया आपण, म्हणजे मध्यमाचं स्वरूप कळण्यासाठी एक उदाहरण बघूया. समजा आज ऑफिसमध्ये माझ्या बॉसनी मला बो त्याच्या केबिनमध्ये बोलवून माझ्या एखाद्या कामाविषयी, चुकीविषयी मला खूप म्हणजे खूप ओरडला, माझा बॉस मला खूप ओरडला आणि तो मला थोडेसे अपशब्द किंवा चिडून काहीतरी बोलला. तर तो बोलत असताना वैखरीने म्हणजे तोंडाने मला येस सर, सॉरी सर असं चेहऱ्यावर स्माईल ठेवून बोलावं लागतं. पण त्याच वेळेला अंतर्मनात म्हणजे मध्यमावाणीमध्ये मी कदाचित त्याला काहीतरी अपशब्द बोलत असेन, त्याला काहीतरी शिव्याशाप देत असेन की अरे मी आज नऊ वाजताच आले होते, नऊ अजून दोन मिनिटांनी आले तरी तू माझा लेट मार्क कसा काय लावलास, आता तुझे पोस्टिंगच होऊ दे किंवा तुझी नोकरीच जाऊ दे. हे जे काही शिव्याशाप आपण देत असतो आणि चेहऱ्यावर स्माईल ठेवून येस सर, सॉरी सर असं म्हणत असतो, तर तो ते जे मनात चालू असतं आणि जे वाणीतनं प्रगट होत नाही, म्हणजे ही प्रगट वाणी नाही आहे, तर त्या वाणीला मध्यमा असं म्हणतात. त्याच्यानंतरचा प्रकार आहे की पश्यंती. आता ह्या वाणीमध्ये काय म्हणतो आपण, समाधी अवस्था आहे बरं का, आणि ती आपल्यासारख्या सामान्य लोकांना एवढ्यात तरी शक्य नाही. आणि त्या पलीकडे म्हणजे चौथा प्रकार, शेवटचा श्रेष्ठ असा प्रकार म्हणजे परावाणी. बघणार आहोत आपण पुढे एक एक वाक्यात त्याचा अर्थ सुद्धा. आणि ही वाणी, ह्या वाणीमध्ये शिरायचं, ह्या अवस्थेमध्ये जाणं हे आपल्यासारख्या कोणालाही शक्य नाही. त्याच्यासाठी संतपद प्राप्त होणंच गरजेचं आहे. मग आता आपल्याला नक्की काय करायचंय? तुम्ही म्हणाल बापरे हे चार प्रकार सांगितलेत पण आम्हाला काही असलं जमणार नाही. पण आपल्याला काय करायचंय, सामान्य माणसाला काय जमू शकेल, ह्या जन्मातला अभ्यास काय आहे तेच तर आपण बघण्याचा प्रयत्न करतोय. आता समजा माझं कोणाशी आपलं कोणाशी भांडण झालं आणि त्याच्यात वादविवादात एकमेकाला बोलले गेले, काही अपशब्द बोलले गेले, ओरडून बोललं गेलं किंवा वाईट बोललं गेलं. मी बोलले, समोरचा पण मला इन रिटर्न भरपूर काही अपशब्द बोलला. आमचं भांडण मिटलं, पण भांडण मिटलं आणि मी शांत वरवर म्हणजे वैखरीमधनं मी जरी शांत झालेलो आहे तरी सुद्धा मध्यमा वाणीमध्ये माझ्या जे काही भांडण झालं त्याची मिरर इमेज उमटलेली आहे, त्याचं रिफ्लेक्शन उमटलेलं आहे. जे काही भांडण झालं ते शब्दन शब्द माझ्या मध्यमेमध्ये उमटलेले आहेत, ते मला आत्ता मी शांत बसलेलो आहे तरी सुद्धा आठवत आहेत. आता आपल्याला नक्की हेच करायचंय.
इथे काय झालं, भांडण बंद झालं तरी वैखरी मध्यमेमध्ये शिरली, म्हणजे मला ते सगळे खडानखडा शब्द आठवत आहेत. एक्झॅक्टली आपल्याला सर्वांना हीच अवस्था ह्या जन्मात काय मिळवायची आहे किंवा तिथपर्यंत पोचायचंय. काय करायचंय की माझा समजा एक एक तास मी जप केला आणि तो जप एक तास झाल्यावर पुढे त्याची मिरर इमेज म्हणजे मध्यमेमध्ये अंतःकरणामध्ये प्रगट न होणाऱ्या वाणीमध्ये तो जप पुढे काही वेळ चालू राहायला पाहिजे. जसं मला तो असं बोलला किंवा मी एखाद्याला मेसेज करून त्याचा रिप्लाय मला कसा आला नाही किंवा मी फोन करून त्याने उचलला नाही आणि तो कॉलबॅक सुद्धा आज बारा तास झाले तरी आलेला नाही, याचं अंतःकरणामध्ये सतत स्मरण चालू असतं. नाही आपण कोणाशी तोंडाने बोलत की अरे त्यांनी मला फोन नाही केला, त्यांनी मला रिप्लायला मेसेज नाही केला, सॉरी मेसेजला रिप्लाय नाही केला, असं जरी आपण तोंडाने म्हणजे वैखरीने कोणाशी बोलत नसलो तरी सुद्धा मध्यमेमध्ये त्याचं सारखं चिंतन मनन चालू असतं. तसं एक तास नामस्मरण झाल्यावर पुढे पंधरा मिनिटं का होईना त्याचं सतत स्मरण म्हणजे आतमध्ये तो ध्वनी उमटला गेला पाहिजे. आणि ही अवस्था वैखरीतून मध्यमेत शिरण्याची ही अवस्था प्राप्त होण्यासाठी किती नाम घ्यावं हा पुढचा प्रश्न आहे. नामाची मात्रा किती पाहिजे, त्याचं त्याचा डोस किती घेतला पाहिजे, तर त्याचा डोस हा व्यक्तीनुरूप बदलत जातो बरं का. कोणाला कमी पॉवरचा डोस म्हणजे कमी मात्रा उपयोगी पडते, तर कोणाला हत्ती एवढा पॉवरफुल डोस घ्यावा लागतो. मला तरी हत्ती एवढा पॉवरफुल डोस घेतला तरी सुद्धा पुढे पंधरा मिनिटं नामस्मरण चालू राहणं हे अशक्यच वाटतंय अजून. तर त्यामुळे ती मात्रा ही आपण ज्याची त्यांनी ठरवावी लागते. आता बघा, फॉर एक्झाम्पल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एक तास नामस्मरण केल्यावर पुढे पाच मिनिटं सुद्धा जेमतेम आपला जप चालू राहतो. आपण भजनात पेटी वाजवतो बघा, तर त्या पेटीची प्रत, ती पेटी चांगली आहे किंवा नाही हे कशावरून ठरतं, तर तो भाता वाजवल्यावर त्या भात्यामध्ये काही काळ पुढे हवा टिकून राहिली पाहिजे. तो भाता सोड भाता वाजवायचा बंद केल्यावर एक क्षणही जर त्यात हवा राहिली नाही तर ती पेटी चांगल्या प्रतीची मानली जात नाही. अगदी तसंच एक तास नामस्मरण, दीड तास भजन झाल्यावर जर पुढे पंधरा वीस मिनिटं एक तास अंतःकरणामध्ये ते नाम चालू नसेल, त्याचं स्मरण नसेल, तर त्या भाता सोडल्यावर जसं सगळं बंद झालं तशी गत आपली आहे आणि आपल्याला अजून भरपूर प्रगतीची आवश्यकता आहे. हे ज्याचं त्याने निरीक्षण करून त्या नामाची मात्रा ठरवायची आहे. पण मी म्हणलं तसं की हत्ती एवढा नामाचा डोस किंवा मात्रा जर आपल्याला पाहिजे असेल आणि मन किती चंचल आहे त्याच्यावर ती मात्रा ठरतीये बरं का. एखाद्याचं मन स्थिर असेल तर मात्रा कमी लागते, एखाद्याचं मन अतिशय चंचल माकडासारखं एक क्षणही तिथे न बसणारं असेल तर अतिशय पॉवरफुल मात्रा त्या माणसाला लागू शकते. पण ह्याचा अर्थ आता असा असा होत नाहीये. पुढचा पॉइंट आहे की ह्याचा अर्थ असा नाही की वारंवार जप एकदम किंवा भरपूर उपासना करायला सुरुवात करा. मला नामाची मात्रेची भरपूर गरज आहे म्हणून मी आजपासून चार तास नामस्मरण सुरू केलं तर असं अजिबात करायचं नाही आहे. कारण असं करून मेंदूला सुद्धा ताण येतो आणि दुसरं म्हणजे त्या नामात आपलं लक्ष नसल्यामुळे त्या त्या घेतलेल्या नामाचा काहीही त्याचा फायदा मिळत नाही. मग परमपूज्य आईंनी सांगितलेला मार्ग इथे अवलंबायचा आहे आपल्याला, तो उपाय आपल्याला इथे करायचा आहे. कोणता उपाय आहे बघा, हा दीड तास भजन साधना परमपूज्य आईंनी ठेवली आहे, तर त्याच्यात त्या सांगतात की आज एक मिनिट लक्ष लागू दे, उद्या दोन मिनिटं लागू दे, परवा तीन मिनिटं लागू दे. पण आपल्यासारखे लोक रोज भजनाला पण जात नाहीये आणि रोज घरी भजन पण करत नाही. मग आज एक मिनिटं, उद्या दोन मिनिटं, परवा तीन मिनिटं असं आपलं न झाल्यामुळे गेले चाळीस बेचाळीस पं पंचेचाळीस वर्ष जरी आपण भजन केलं तरी बेचाळीस वर्षात बेचाळीस मिनिटं सुद्धा लक्ष आपलं अजून लागू शकलेलं नाही. आता coming back to the my point की नामस्मरणामध्ये आपण हे अप्लाय करू शकतो. आज आपण पाच मिनिटं दहा मिनिटापासून नामस्मरण सुरू केलं आणि ती पाचच्या पाच मिनिटं त्या नामात फोकस लक्ष ठेवण्याचा प्रयत्न केला. अजून आठ दिवसांनी सहा मिनिटं, अजून आठ दिवसांनी सात मिनिटं, असं करत एक एक मिनिटं वाढवत जाऊन त्या मनाला स्थिर करण्याचा प्रयत्न करून एकदा मन स्थिर व्हायला लागलं की त्या नामस्मरणाची वेळ वाढवत जायचा, असा आपण अभ्यास करू शकतो. आता हे कळलं आपल्याला की अभ्यास कसा करायचा आहे, लक्ष कसं लागायचं लावायचंय. पण पुढचा मुद्दा येतो की हा अभ्यास किंवा हे नाम नाम कधी घ्यावं.
आता आमच्या क्लिनिकमध्ये जेव्हा आपण आम्ही पेशंटना डाएट सजेस्ट करतो तेव्हा आम्ही काय करतो की सकाळी म्हणजे उठल्यावर असा कोणता हेल्दी शॉट देता येईल ज्याचा इम्पॅक्ट चांगला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट शरीरावर दिवसभर राहील. मग जनरली आम्ही काय करतो की चहा कॉफीने दिवसाची सुरुवात अनहेल्दी गोष्टींनी न करता जर अतिशय हेल्दी अशा ड्रायफ्रुट्सचा शॉट देऊन दिवसाची सुरुवात केली तर आपल्या शरीराचं सगळ्या ॲक्टिव्हिटीज चांगल्या होण्यासाठी त्याची मदत होते. अगदी तसंच लॉजिक, जर सकाळी उठल्यावर आपण हेल्दी अशा नामस्मरणाचा शॉट दिला तर काय होतं, दिवस आनंदात जातो, त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट राहतो. तसंच रात्रभर झोप झाल्याने सकाळी कम्पॅरेटिव्हली दिवसभरापेक्षा कमी विचार मनात असल्यामुळे त्या नामामध्ये फोकस करण्यासाठी, कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी आपल्याला फायदा मिळू शकतो. तसंच जर रात्री नामस्मरण केलं कम्पॅरेटिव्हली सकाळपेक्षा तर काय होतं, दिवसभराचे बाय मुलांचे, नवऱ्याचे, ऑफिसचे, घरात काय घडामोडी घडल्यात, बाहेर काय घडल्यात, त्याचे सगळे विचार आपल्या मनात, म्हणजे आपण मोबाईलला कॅशेच पकडतो तसे मनाला जळमट पकडलेली असल्याने लवकर त्या नामस्मरणात मन स्थिर होऊ शकत नाही. ह्याचा अर्थ रात्री जप करू नये असा नव्हे, पण सकाळी पण आधी जर दिवसाची सुरुवात हेल्दी शॉटने केली. अजून एक दुसरं उदाहरण सांगते की जो गांजा ओढणारा माणूस असतो ना, तो दिवसभर खुश असतो. का म्हणे, तर सकाळीच त्याने एक दम घेतलेला आहे, म्हणजे सकाळीच त्याने सर्वप्रथम गांजा ओढून घेतलेला आहे आणि त्याच त्याची छाया म्हणे दिवसभर राहत असल्यामुळे त्या धुंदीमध्ये, त्या मस्तीमध्ये तो दिवसभर त्याचा आनंदित जातो. तसं तो इम्पॅक्ट नामस्मरणाचा जर सकाळीच आपण शॉट घेतला तर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट नामस्मरणाचा दिवसभर राहून आपली वृत्ती आणि मन शांत राहण्यासाठी मदत होईल असं मला वाटतं. आता ह्या नामाला कसलीही उपाधी नाही बरं का, कोणत्याही टर्म्स अँड कंडिशन्स नाही. म्हणजे काय की आंघोळच झाली पाहिजे, स्नान झालं पाहिजे सकाळी उठून नामस्मरण करायचं तर, किंवा अमुक एक अशीच बैठक पाहिजे, ह्या पोझिशनमध्ये बसलं पाहिजे वगैरे वगैरे, कसलीही उपाधी त्या नामाला नाही. एखादा आजारी मनुष्य असला त्याने झोपून नामस्मरण केलं उत्तम. एखादा वयोवृद्ध माणूस असेल त्याने आराम खुर्चीत बसून नामस्मरण केलं तरी चालेल. मी हे कशासाठी सांगते त्याचं लॉजिक पण तुम्हाला पुढे सांगते.
की आपल्याला क-, कम्फर्ट अशा पोझिशनमध्ये आपण जर बसलो नाही ना, एखाद्या गुडघेदुखी माणसाला सांगितलं की जमिनीवर खाली बसून अ, मांडी घालून ताट बसूनच नामस्मरण केलं तर त्याचं नव्याण्णव टक्के लक्ष ह्या व्याधीकडे गेलेलं असतं. हे जर त्याला सांगितलं की सोफ्यावर बसून अतिशय कम्फर्टेबल पोझिशनमध्ये नामस्मरण कर, तर मन कुठे राहील हे ह्याची गॅरंटी माझ्याकडे नसली तरी निदान मन त्या व्याधीमध्ये अडकणार नाही, म्हणजे अर्धी लढाई जिंकल्यासारखं होईल. म्हणून अतिशय सुगम आणि आपल्याला आरामदायी असं आसनामध्ये बसलं तरी चालेल, हा त्यामागचा उद्देश सांगण्याचा. आता देव असं बघत नाहीये की तुम्ही कोणत्या पोझिशनमध्ये अतिशय उभं राहून एका पायावर मांडी घालून ताट बसून करताय नामस्मरण, क कसं करताय, आरामात बसल्यात सोफ्यावर आणि अ, अ, नामस्मरण करताय, तर असं देव बघत नसून त्या नामामध्ये तुमचं किती लक्ष लागत आहे हे देव किंवा परमपूज्य आई याचा हिशोब ठेवतायत. त्यामुळे आपल्या कम्फर्ट, कम्फर्ट झोनमध्ये नामस्मरण करायला काहीच अडचण नाही. आता नाम वरवर नुसतं वरवर घेऊ नये, म्हणजे वैखरीने फक्त नाम न घेता ते मध्यमेत पोचवण्याचा प्रयत्न करा केला की काय होतं ते सांगून ठेवते. असा प्रयत्न जेव्हा सक्सेसफुल होतो, बघा बरीचसे लोक थापा मारतात किंवा त्यांना भ्रम झालेला असतो, तसं ताई आमचं नामस्मरण सदा आज चालूच असतं, असं काहीही नसतं. त्याचं इव्हॅल्युएशन केलं तर कळतं की दोन मिनिटं चालू होतं, पुढे विषया भुलले ते जगी फसले, तसे समोर विषय उभे राहिले की आपण त्या नामस्मरणाला, त्या आईंना, त्या भगवंताला साफ विसरून जातो. मग ज्यांना हा भ्रम ठेवायचा नाही किंवा स्वतःचं इव्हॅल्युएशन करण्याची, अम, करण्याची काय म्हणतो आपण आवड आहे किंवा त्यांना करायचं आहे, प्रगती करायची आहे, त्यांनी काय लक्षात ठेवा सिम्पटम्स की माझं वैखरीमधनं मध्यमेत शिरलेलं नाम याचा, अ, काय म्हणतो आपण की ह्याचा सिम्पटम काय आहे किंवा हे कधी समजलं जाईल, तर त्या, त्या माणसाचं बोलणं एकदम बंद म्हणजे कमी होऊन जाईल. आवश्यकतेशिवाय तो जर काही आवश्यक गोष्टी असेल त्याशिवाय तो बोलणार नाही, म्हणजे काय की तो आतमधनं शांत होऊन जाईल. आता हेच उदाहरण बघा, दीड तास भजन झाल्यावर समजा गुरुपौर्णिमेचं भजन झालं आणि पावणे दोन तासाच्या भजनानंतर उठल्यावर लगेच जाऊन त्या मैत्रिणीशी कधी बोलते असं आपल्याला झालेलं असतं. आणि परमपूज्य आईंनी इतक्या छोट्या छोट्या डिझाईन केलेल्या गोष्टी आहेत आपल्या कल्याणासाठी की परमपूज्य आईंनी जुन्या भक्तांना माहिती असेल की भजन झालं की नामस्मरण करत घरी जायला सांगितलेलं आहे. वाटेत कोणाशी न बोलता भाजीची पिशवी आणून भाजी घेऊन पण नामस्मरण करत घरी जायचंय. मला वाटतं वैखरीतून मध्यमेत शिरण्यासाठी जो काही अभ्यास सराव लागतो म्हणून हे परमपूज्य आईंनी सांगितलं असावं. आणि असा अभ्यास आपण दररोज न केल्याने अजून आपण वैखरीतलंच नामस्मरण आपलं चालू आहे. जर भजन संपल्यावर प्रत्येकाने नामस्मरण घरी करत जायचा सराव केला तर वैखरीतून मध्यमात मध्यमेत जाण्याचं सराव झाल्याने आपण त्या अवस्थेपर्यंत पोहोचू शकतो. असा नामाचा अभिषेक सतत दररोज थेंब थेंब पण ठराविक वेळेला जर करत राहिलो तर मध्यमेतनं पश्यंतीकडे, पुढे पश्यंतीमधनं परावाणीकडे जाण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. आता परावाणीमध्ये जाणं म्हणजे काय की शिष्याला मी नाम घेतोय ह्याचं विस्मरण झालेलं आहे. नॅचरली अंतःकरणात नाम चालूच आहे किंवा सद्गुरूच त्याच्यासाठी नाम घेतोय आणि हा शिष्य मात्र आरामात राहतोय. कबीरजी म्हणतात की राम हमारा जप करे हम बैठे आराम. ही परिस्थिती, ही अवस्था म्हणजे परावाणीतलं नामस्मरण आणि ही अवस्था येण्यासाठी संत संत पदाला पोहोचणं गरजेचं आहे. मग अशा सत्पुरुषाच्या संपूर्ण शरीरात नाम भरून जातं, सगळ्या पेशींमध्येच नाम भरून जातं. त्याच्या कोणत्याही शरीराला अवयवाला हात लावला तर नाम ऐकू येत. आपल्याला परमपूज्य आईंचं उदाहरण माहिती आहे. एक नवीनच झालेला डॉक्टर तरुण परमपूज्य आईंना तपासायला आलेला असताना त्यांनी स्टेथोस्कोप छातीला लावला, पाठीला लावला, तेव्हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा लाटा आल्यासारखं नामस्मरण त्या स्टेथोस्कोप मधनं त्याला जेव्हा ऐकू आलं तेव्हा त्याला घाम फुटला आणि ते चेक करून ह्यांचं काय डायग्नोसिस करणार असा मोठा प्रश्न त्याच्या पुढे पडला. म्हणजे अंगी ब्रह्मरस ठसावला. आणि असा अंगी ब्रह्मरस ठसण्यासाठी म्हणून आपण हा सततचा नामस्मरणाचा, उपासनेचा थेंब थेंब अभिषेक सातत्याने करत राहणं गरजेचं आहे. आता ह्या विषयाची मॉरल ऑफ the story बघूया.
पॉइंट नंबर एक आहे की आपण जे भटजींना एखाद्या देवस्थानाला पैसे देऊन दह्याचा, दुधाचा, मधाचा, आंब्याच्या रसाचा, उसाच्या रसाचा अभिषेक करायला सांगतो, तो करायला सांगण्याची कसलीही गरज मला तरी वाटत नाही, कारण ते भटजीबुवांनीच केल्यामुळे आपल्याला त्याचं पुण्य काय मिळणार. पण जर आपण नामस्मरणाचा सातत्याने थेंब थेंब का होईना अत्यल्प प्रमाणात ठराविक वेळी अभिषेक करत राहिलो तर देवाला जास्त तो प्रिय होईल आणि आपल्याला दुःखमुक्त होण्यासाठी मदत होईल. पॉइंट नंबर दोन आहे की आपण पाहिलं अभिषेक म्हणजे शुद्धीकरण, तर ह्या नामाच्या अभिषेकाने मनाचं शुद्धीकरण होईलच आणि आपल्या प्रारब्धाचं शुद्धीकरण म्हणजे नाश होऊन आपल्याला अखंड समाधानाचा धनी होता येईल आणि ह्यासाठी नामाचा अभिषेक महत्वाचा आहे. पॉइंट नंबर तीन आहे की नुसता वरवरचा वैखरीने जप न करता तो मध्यमेत शिरण्यासाठी दररोज नियमित अभ्यास करत राहणं आणि त्या अभ्यासाने मन स्थिर करून, मन स्थिर झाल्यावर मनाच्या रोगापासून म्हणजे भवरोगापासून मुक्तता होऊन मुक्तीचा प्रवास चालू करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणूनच आजपासून अखंड नामाचा अभिषेक करण्याचा सर्वांनी प्रयत्न करूया. त्याने काय होईल? डंका ऐकुनी गुरुनामाचा माया स्वरूपी देई दडी कालातीत सद्गुरु पुढे त्रिभुवन मारक कर जोडी. तो डंका ऐकून प्रारब्धाचा नाश होईल, शुद्धीकरण होईल आणि मग काय होईल? हरी आला रे, हरी येईल धावत धावत डंका ऐकून. हरी आला रे, आला रे, संत संगे ब्रह्मानंदू झाला रे. आणि एकदा हरी आल्यावर तिथे चिंता चिंता म्हणून राहणार नाही. म्हणजे निरंजनी अक्षय निद्रा केली तेणे माझी सर्व ही चिंता गेली. असा नामाचा डंका वाजवूयात आणि चिंता मुक्त होण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.